महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी विष्णु आचार्य यांची निवड. राष्ट्र पत्रकारांकरिता काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या संघटनेच्या मराठवाडा उपाध्यक्षपदी पत्रकार विष्णु आचार्य यांची गुरुवार सव्वीस जून रोजी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत यांनी निवड केली. रेणापूर येथे पार पडलेल्या पत्रकारांच्या कार्यक्रमादरम्यान लातूर ग्रामीण विधानसभेचे आमदार रमेश अप्पा कराड, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या रेणापूर तालुका शाखेच्या वतीने पत्रकारांना पत्रकार किट आणि जॉकेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाकरिता लातूर ग्रामीण विधानसभेचे आमदार रमेश अप्पा कराड, पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत, मराठवाडा भूषण पत्रकार पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, रेणापूर नगरपंचायतचे मुख्य अधिकारी प्रतीक लंबे, गटविकास अधिकारी सुमित जाधव, संपदा वांगे आदींच्या उपस्थितीत पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत यांनी यापूर्वी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पत्रकारांकरिता उत्कृष्ट काम केल्याची दखल घेऊन विष्णू आचार्य यांची मराठवाडा उपाध्यक्षपदी निवड केल्याचे जाहीर केले आणि विष्णू आचार्य यांना आमदार रमेश अप्पा कराड, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी, पत्रकार बांधवांनी आचार्य यांचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.